सालाबादप्रमाणे याही वर्षी व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलंय आणि आजचे व्याख्याते आपल्या सर्वांना परिचित असलेले, ज्यांच्या वाणीनं महाराष्ट्राला भुरळ पाडलेले आमचे सहकारी मित्र प्राध्यापक गणेशजी शिंदे सर, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष मारुतीजी लिगाडे साहेब, गट शिक्षणाधिकारी, यासाठी उपस्थित असलेले पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष सुभाषदादा भोसले, काशीद साहेब, मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष नागेशजी जाधव, दिनकर दाजी, सचिन भैया, आदित्य फत्तेपूरकर साहेब, RD Pawar sir, Amitji Pawar, Shrinivas Borgaonkar, Vishal Jarve, Bhaskarji More व सर्वच उपस्थित असलेले रणजितजी भोसले, सर्व उपस्थित असलेले व समोर बसलेले सर्व सहकारी वडीलधारी ज्येष्ठ, छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम मानाचा मुजरा करतो. या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, ही व्याख्यानमाला घेणं म्हणजे शिंदे सर अवघड विषय, कारण याच्यासाठी श्रोता हा देखील तेवढ्याच ताकदीचा आणि तेवढ्याच दर्दी असला पाहिजे. सुरुवातीच्या काळात काशीद साहेबांनी केलेली चळवळ सुरू, आज आम्ही कुठेतरी त्याला आता रूप द्यायचं काम करतोय आणि हे रूप भविष्य काळामध्ये वाढत राहावं या माध्यमातनं जो दर्दी आहे, जो महाराजांच्या इतिहासामध्ये रुची ठेवतो, ज्याला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा काहीतरी करून दाखवायचंय, ते सर्व दर्दी लोक या व्याख्यानमालेला उपस्थित असतात. या व्याख्यानमालेमध्ये आपल्याकडे शिंदे सर लाईव्ह असल्यामुळं ह्याचे पाहणारे खूप मोठ्या त्या ठिकाणी श्रोता आहे. आपलं तर महाराष्ट्रभर सगळीकडे आम्ही ऐकत आलोय. छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्या सगळ्यांना मान सन्मान आणि आपल्याला प्रेरणा घेण्याचा विषय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ आपण आत्मसात केल्यानंतर, त्यांच्या इतिहासाला एकरूप झाल्यानंतर आयुष्यात कोणतंही संकट आपल्या पुढे मोठं म्हणून उभा राहत नाही आणि तोच इतिहास, तोच त्या ठिकाणी वारसा घेऊन आपण काम करत राहतोय. या व्याख्यानमालेच्या निमित्तानं पंढरपुरामध्ये या वर्षी 3 दिवसीय व्याख्यानमाला आज आयोजित केली आहे आणि या 3 दिवसामध्ये 18 तारखेला परत त्या ठिकाणी माढ्यामध्ये एक कार्यक्रम घेतलाय. 19 तारखेला सगळीकडे कार्यक्रम असतात. 21 तारखेला नितीन बानगुडे पाटलांचं मोडलीमध्ये त्या ठिकाणी व्याख्यान घेतलंय आणि हा 5 दिवसाचा कोरम आम्ही दरवर्षीप्रमाणे पूर्ण केला. गेल्या वर्षी कासेगावला आम्ही नितीन बानगुडे पाटील साहेब घेतले होते आणि मग प्रत्येक वर्षी आम्ही या माध्यमातून नवनवीन या गावं पण आपल्याला अटॅच झाली पाहिजे, शहर पण, आणि सगळेजण त्यामध्ये समाविष्ट झाले पाहिजे आणि सगळ्याला सहभाग घेऊन आज मध्यवर्ती शिवजन्मोत्सवाला आमचे नागेश त्या ठिकाणी अध्यक्ष झालेत. आम्ही वर्गमित्र, शिवजन्मोत्सवाला अध्यक्ष आमचा वर्गमित्र ना आमदार मी, म्हणजे असा योग आला आमचा. त्यामुळं या माध्यमातून भविष्य काळात देखील ह्याच माध्यमातून महाराजांचे विचार शेवटच्या माणसापर्यंत पोचावे आणि त्यातून प्रेरणा घडावी आणि महाराष्ट्राला एक वेगळी दिशा जी आज कोणीतरी लोक दिली जाते आहे त्याला आता आपल्याला विचारावरती महाराजांच्या आणण्यासाठी आपल्याला हे मेंदू त्या ठिकाणी नांगरून सुपीक करावं लागणार आहेत आणि ते मेंदू भविष्य काळामध्ये प्रगतीच्या दिशेनं, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं. आज जर बघितलं शिंदे सर तर इतकी वाईट परिस्थिती आज समाजामध्ये तयार केली जाते आहे. आज समाजामध्ये आमचे दादा फत्तेपूरकर आहेत, आम्ही सगळेजण एक वेगळ्या दिशेनं काम करतोय, परंतु काही लोक जाणून बुजून त्या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, जाती व्यवस्था त्या ठिकाणी आपल्याला घालून दिलेल्या परंपरा आहेत, पण याला आता कुठेतरी आपल्याला सगळ्यांनी एकोप्यानं राहून ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे जाणं आणि मग आपल्याला ह्या पंढरीच्या पांडुरंगानं शिकवलंय. पंढरीच्या पांडुरंगाचं ज्यावेळेस दर्शन घेतो त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाला जेव्हा डोकं टेकवतो त्यावेळेस तो पांडुरंग कधीही कोणत्या जातीचा विचारत नाही, तो सगळ्याला त्या ठिकाणी सामावून घेतो, तो कधी अस्पृश्य नाही, तो कधीही सवळ्यात नाही, तो सगळ्याला सामावून घेणारा पंढरीचा पांडुरंग आहे. आणि मग त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या गावातनं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये बिघडत चाललेल्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आपल्याला सुधारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, एक मावळा या नावाखाली सगळ्या जाती 18 पगड जातीचे पाराबलुतेदार सगळेजण एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी घडवलं. आता महाराष्ट्राला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याची आणि स्वराज्याची गरज आहे. आणि आता आपल्याला अधिकीचा वेळ न घेता आपल्याला गणेश शिंदे सर देखील त्यांच्या व्याख्यानामधनं महाराजांचे विविध पैलू आपल्या समोर आणतील, त्या विविध पैलूतनं आपल्याला देखील प्रेरणा मिळेल आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्राची एकी, महाराष्ट्राची आज जी एकजूट आहे, मूठ आहे, ही आपल्याला कायम ठेवण्यासाठी आपल्याला प्रेरणा आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हाच संदेश आपण घेऊन प्रत्येकजण आपापल्या घरी जात असताना पुढच्या काळामध्ये हा जातीय तेढ निर्माण करणारी लोक आहेत, त्यांना आता आपल्याला ह्या समाजव्यवस्थेतनं बाजूला ठेवावं लागणार आहे आणि ती स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत. आपण आपल्याला समाजाच्या हिताच्या दृष्टीनं पुढचं कार्यकाळ करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि तिन्ही दिवशी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं सर्वांना आवाहन करतो. अधिकीचा वेळ न घेता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.